सोलापुरातील पहिली राष्ट्रीय तायक्वांदो पदक विजयी खेळाडू शालिनी चंदनशिवे ही भारतात द्वितीय क्रमांक पटकावलाय. सदरील खेळाडू फिटनेस तायक्वांदो स्पोर्ट्स क्लबची असून भारतातील वेगवेगळ्या भागातून सत्तावीसपेक्षा जास्त राष्ट्रांनी राष्ट्रीय तायक्वांदो स्पर्धेत सहभाग नोंदवला होता. या स्पर्धा बेतूल, मध्य प्रदेश या ठिकाणी पार पडले. यामध्ये शालिनी अण्णासाहेब चंदनशिवे बावीस ते चोवीस किलो वजनी गटातून द्वितीय क्रमांक मिळवलाय. सोलापूर शहरातून प्रथमच राष्ट्रीय तायक्वांदो स्पर्धेतून पदक विजयी खेळाडू म्हणून तिची नोंद झाली आहे. तायक्वांदो असोसिएशन ऑफ महाराष्ट्र मुंबईचे महासचिव मिलिंद पठारे सर तसेच सोलापूर जिल्हा तायक्वांदो स्पोर्ट्स काउन्सिलचे सचिव मंजूर शेख, प्रमोद धोंडे, अध्यक्ष मोहन भूमकर यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे कौतुक व अभिनंदन केले. फिटनेस तायक्वांदो अकॅडमीचे अध्यक्ष तेजस्विनी राठोड, गिरीश पुकाळे, वसीम बंदाल, उपाध्ये मॅडम, अजित राव सर, तंगा मामा, प्रतीक्षा मॅडम, वाजिद सर, अनंत साळुंके, नेताजी पवार, कामतकर मॅडम, दामोदर गुले मेजर, सर्व पालकवर्ग व पदाधिकारी यांनी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. मुख्य प्रशिक्षक आसिफ शेख सर, मनोज जाधव सर व संजन जाधव, स्वप्नील फुलारी, यश काळे यांचे अनमोल मार्गदर्शन लाभले.